नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत की अश्वत्थामाच्या माथ्यावर जे रत्न होते त्याला ते कसे मिळाले, त्या रत्नाचे नाव काय व त्या रत्नाची वैशिष्ट्ये काय होती. महाभारतानंतर जेव्हा श्रीकृष्णाने ते रत्न काढून घेतले त्यानंतर रत्नाचं काय झालं व सध्या ते रत्न कुठे आहे, तर हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण त्याआधी आपण अश्वत्थामाबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. तर अश्वत्थामा हे नाव ऐकल्यावर आपल्याला महाभारताचा शेवटचा दिवस आठवतो. तेव्हा अश्वत्थामा प्रतिशोध अग्नीत जळत होता. त्याला कसंही करून पाचही पांडवांना ठार करायचे होते व त्याच रात्री तो पांडवांच्या शिबिरात जाऊन झोपेत असलेल्या पाचही पांडवांच्या मुलांना पाच पांडव समजून त्यांना ठार केले. पण तेथेही न थांबता त्याला जेव्हा समजले आपण पांडवांना नाही तर त्यांच्या मुलांना ठार केले आहे, तर त्याला त्या गोष्टीचा थोडाही पश्चाताप नव्हता. उलट त्याने पांडवांना मारण्यासाठी ब्रह्मास्त्र काढले. पण ऋषी व्यास यांनी त्याची समजूत काढून त्याला ते अस्त्र मागे घेण्यास सांगितले. पण अश्वत्थामाला फक्त ते ब्रह्मास्त्र प्रकट करण्याचे ज्ञान होते, त्याला ते अस्त्र मागे घेण्याचे ज्ञान नव्हते. त्यामुळे पांडवांचा अंतिम अंश मिटवण्यासाठी त्याने ते अस्त्र अभिमन्यूची पत्नी उत्तरेच्या गर्भाकडे सोडले व पांडवांचा अंतिम अंश देखील मिटवला. नंतर श्रीकृष्ण यांनी उत्तरेच्या गर्भाला जीवदान तर दिलेच, पण अश्वत्थामाच्या या क्रूर कृत्यामुळे सुदर्शन चक्राने अश्वत्थामाच्या कपाळावर असणाऱ्या रत्नावर वार करून ते रत्न काढून घेतले व अश्वत्थामाला श्राप दिला की कलियुगाच्या शेवटपर्यंत तुझं रोगी शरीर घेऊन तू जिवंत राहशील. तू मृत्यूची कितीही वाट बघितली तरी मृत्यू तुला येणार नाही. म्हणजे अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे हे म्हणण्यास हरकत नाही. पण त्यासोबतच त्या रत्नाचं काय? खरं तर त्या रत्नामुळे अश्वत्थामाला दैत्य, दानव, शस्त्र, कोणत्याही प्रकारची व्याधी, आजार, नाग व मानव सर्वांपासून सुरक्षित ठेवत होती. म्हणजे ते रत्न वरदानापेक्षा कमी नव्हते. खरं बोलायचं तर अश्वत्थामा स्वतःच एक वरदान आहे. कारण द्रोणाचार्य व त्यांची पत्नी कृपी यांनी महादेवाचा कठोर तप करून भगवान महादेवाच्या वरदानातून महादेवा इतकाच पराक्रमी असा मुलगा प्राप्त झाला, जो म्हणजे अश्वत्थामा. या वरदानामुळे अश्वत्थामा कपाळावर एक शिरोरत्न घेऊन जन्माला आला. तर तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की या रत्नाला शिरोरत्न का म्हणले जाते? कारण अश्वत्थामा जेव्हा जन्माला आला ते रत्न बरोबर त्याच्या कपाळाच्या मधोमध असल्यामुळे त्याला शिरोरत्न असे नाव पडले, जे त्याला भूक, तहान, थकवा यापासून वाचवते आणि इत मनुष्याशिवाय इतर सर्व सजीव प्राणीमात्रावर वर्चस्व देते. पण महाभारताच्या शेवटी श्रीकृष्णाने जेव्हा ते रत्न काढून घेतले तेव्हा ते अर्जुनाकडे दिले होते. पण त्यानंतर त्या रत्नाचं काय झालं व ते रत्न कुठं आहे याची एकही नोंद इतिहासामध्ये सापडत नाही. पण लोककथामध्ये असं देखील सांगितलं जातं की ते रत्न श्रीकृष्ण त्यांच्यासोबत घेऊन गेले होते. कारण ते रत्न जर पृथ्वीवर कुठे ठेवलं असतं तर या हजारो वर्षांमध्ये अश्वत्थामाने ते नक्की शोधून काढले असते. याच कारणामुळे ते रत्न पृथ्वीवर कुठेही न ठेवता श्रीकृष्ण त्यांच्यासोबत घेऊन गेले होते. तर या रत्नाची एवढी स्टोरी आहे. तर चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.